नमस्कार, जय गुरु, मी गायक स्वप्नील की. तर सर्वांना पुन्हा एकदा आपुलकीचाच प्रश्न, कशात मजेत नाही? होप सो माहीत असले आणि माहीत राहायला पाहिजे मित्रांनो. तर आज आलेलो आहोत आम्ही जेटीवर, मी आणि ज्ञानू. ज्ञानू हाय कर, हाय कर, टाटा कर, ओय. कर टाटा कर, मग कर डोकरी. तर आज आलेलो आहोत आमच्या जेटीवर, तुम्हाला दाखवतो बघा एक मिनिट. तर तुम्ही बघत असतील समोर आहे आई जीवदानीचा डोंगर, म्हणजे हा विरार पट्टा आहे. इकडे नारंगी, मारंबलपाडा आणि तिकडे आपण बघत असतील अर्नाला. तर आज आमच्या जेटीपासून आलो ज्ञानवीला घेऊन. ज्ञानू हाय कर, हाय कर, हाय. इकडे बघ ना, इकडे बघ, नाही बघत. आणि बुलेट ट्रेनचं पण काम चालू आहे मित्रांनो. हा पण ब्रिज आहे आमच्या गावातून गेलाय तो. मस्तपैकी आता जेटीवर संध्याकाळी आलोय आणि इकडनंच ब्लॉग चालू केलेला आहे, इकडनंच ब्लॉग चालू केलेला आहे. तर आजचा ब्लॉग असा आहे की आज आपला गावातच शो आहे. तर जवळजवळ आता वाजल्या तर साडेपाच, श्वेताला घ्यायला जायचं आहे. श्वेता पण येणार, श्वेता, मी आणि मनीष सिंगर आहे आणि डीजे शहबाज आणि साव इंस्ट्रुमेंटवाले कोण आहेत माहीत नाही, आपला ग्रुप नाही मग. तर आज राहा कंटिन्यू. आज व्हिडिओ करायला जर कोण पोरगा असेल तर बरं. गावात चॉईस आहे पण आज गावात बरीच लग्न आहे, त्यामुळे आपला माणूस नसेल व्हिडिओ करायला. बट जास्त काही बोलत नाही, राहा एन्जॉय करा पूर्ण. आणि जसं अगोदरच्या प्रेम व्हिडिओला प्रेम दिले तसं ह्या पण व्हिडिओला प्रेम द्या. आणि आमची जेटी तुम्हाला दाखवतो, जर जमलं तर तुम्ही नक्की या इकडे आमच्या जेटीवर. फायनली फायनली श्वेता सिंगर भेटलेले आहेत आणि मनीष सिंगर. याला किती आहे पहिला? हे बघ आमचा जुना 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 आम्ही तो कारकावर किल्ला लढविले. सूरज फायनली आता पोहोचलेलो आहोत. दरवर्षीप्रमाणे यंदाही ह्याच घरी शो. डीजे शाहीबाज होईल कर झूम, कवर झूम. कपडे नसल्यामुळे जुनेच कपडे घेऊन आलो. नवरा आला, नवरा यो का नवरा नाही, तो ते वरचा नवरा होता, आमचा कोण नवरा हा तो ये बाहू. तर फायनली आता जेवून आलो, थोड्यात आपला शो चालू होईल. तर श्वेता सिंगर त्या दिवशी आमचा पेमेंट एकाने रखवला होता पण भेटला. तर हा व्हिडिओ आवडले असतील तर राहा लास्टपर्यंत सबस्क्राईब करा आणि जास्त काही बोलत नाही मित्रांनो, राहा लास्टपर्यंत आणि शेअर करा. जास्त काही बोलत नाही, चलो राहा लास्टपर्यंत. हा श्वेता विचार वाय आपण भले टिप पडते का नाही हे विचारून पहिले श्वेता. गोविंद गोविंद हा आता ये आणि प्रवीण उर्फ बागल्या बरेच दिवसानंतर त्याचा आता लगीन करायचं आहे ना, जारांनी तर काय होईल. आमचे बंधू भेटलेले आहेत. हा टाकी ना नास नासाला आणि किरण जास्त नाही, ए ए सहा सातशे सहा सातशे वरून जा जास्त नाही. ए राष्ट्रगीत लवकर
हे राष्ट्रगीतला उभा आण अभि
याला याला पोरी पाहिजे.
हे बोख्याला.
रेशमाचा मांडव सजीला दारा आया बाया सारी घाली ते वारा. हळद कुठली लगीन घराना गाव तर बघलाय बघाया सारा. कुंकामासाठीला लावू द्या नवऱ्याला, अरे कुंकामासाठीला लावू द्या नवऱ्याला. आमच्या पंकजा नवऱ्याचे या हो हलदावाला, आमच्या पंकजा नवऱ्याचे या हो हलदावाला.
आमची
नवऱ्याचे
आमची
अरे नाव घेवाला पोरा लाजू नको, रुसू नको पोरा रडू नको. नाव घे पोरी तुझ्या नवरी कशी नवरी कशी.
हे नाव घे पुरे तुझे नवरी कशी रे नवरी कशी.
हो चलो पंकज,
पंकज दादा, पंकज दादा एक सुंदरसं नाव घ्या. आज वहिनींचं नाव तुमच्या तोंडातून आलं पाहिजे.
आज उखाणा घ्यायचा आहे, उखाणा,
नाही चालेल, काहीही चालेल.
कारण की स्टेजवर आल्यानंतर नवरा नाव घेणं बंधनकारक आहे. उद्या तर घ्यायचंच आहे. चलो. अरे नाव जेवाला पोरा लाजू नको, गजू नको पोरा रसू नको. नाव घे पोरे तुझा नवरा कसा यो नवरी कशी, ए नाव घे पोरा तुझा नवरी कशी नवरी कशी. चला व्हिडिओ चालू आहे पंकज, नाव पटकन नक्की होय, नाव नक्की घ्यायचं आहे. व्हिडिओ चालू आहे, चलो इकडे व्हिडिओ चालू आहे.
हॅलो.
चलो.
सफालाच्या मैदानात खेळत होतो क्रिकेट, वंदनाचं नाव घेतो, पडला माझा क्रिकेट.
हो, सफालाच्या नाही, विरारच्या ग्राउंडवर खेळत होता क्रिकेट. चलो, पुन्हा घे, पुन्हा घे. विरारच्या ग्राउंडवर खेळत होता क्रिकेट.
विरारच्या ग्राउंडवर खेळत होतो क्रिकेट, वंदनाचं नाव घेतो, पडला माझा विकेट.
अरे बाई तुझी नवरे बारकोली का ना, बाई तुझी नवरे बाई, तुझे नवरे बारकोली का, नवरे बारकोली. आई माझी कोणाला पावली गाई, माझी कोणाला पावले,
आई माझी कोणाला पावली गाई, माझी कोणाला पावली,
एकवीरा कोणाला पावली गाई, माझी कोणाला पावले,
एकवीरा कोणाला पावली गाई, माझी कोणाला पावली.
पावली प्रसिद्ध ये दादाला गो, औषध ये दादाला, पावली प्रसिद्ध ये दादाला रो, औषध ये दादाला.
पावली प्रसिद्ध ये दादाला गो, औषध ये दादाला, पावली प्रसिद्ध ये दादाला गो, औषध ये दादाला. ए आहे.
आई तुझं देऊळ कोणी बांधिला गाय, तुझं देऊळ कोणी बांधिलं,
देऊळ कोणी बांधिला, देऊळ कोणी बांधिला,
आई तुझं देऊळ कोणी बांधिला गाय, तुझं देऊळ कोणी बांधिला,
तुझं देऊळ कोणी बांधिला, तुझं देऊळ कोणी बांधिला,
बांधिला धीरज या दादानी गो, धीरज या दादानी, बांधिला धीरज ये दादानी गो, रीती दाई.
धीरज या दादानी गो,
रीती
बांधिला धीरज या दादानी गो, रीती
अरे जाईल तिथल्या देवा माझ्या दादाची हाय हवा, अरे जाईल तिथल्या देवा माझ्या दादाची हाय हवा. रशीद दादा करतोय दवा नवीन लाखात बक्षीस लाभ, रशीद दादा करतोय दवा नवीन लाखात बक्षीस लाभ.
रशीद दादा करतोय दवा नवीन लाखात बक्षीस लाभ, रशीद दादा करतोय दवा नवीन लाखात बक्षीस लाभ.
औषध करत्या माझी सरळ जाईल तिथल्या
अरे पावर फुल महालकडी चरण प्रसिद्ध दासी हाय पावर. नवगवाद नवाची चर्चा होतो या सोतवा. अरे नवगवाद नवाची चर्चा होतो या सोतवा. वसा दादा करतोय दावा नवीन लागाचा वंशीच लाव. पंकज दादा करतोय दावा नवीन लागाचा वंशीच लाव. दादा करतोय दावा नवीन लागाचा वंशीच लाव. दादा करतोय दावा नवीन लागाचा वंशीच लाव.
ये हायदम नाही कुणाला घाबरत नाही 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 हायदम नाही कुणाला घाबरत नाही. हायदम नायकम कुणालाच घाबरत नाही. धीरज, प्रतीश कोण आहेत नक्की नाव सांगा तुमचं. काय धीरज का प्रतीश कोण आहेत दादा नाव सांगा. प्रशीत आणि कौशिक. अच्छा औशिक.
चलो.
कौशिक दादा हीरो हाय, वन साइड हीरो हाय, ये दादा हीरो हाय, वन साइड हीरो हाय.
दादा hero your side hero, दादा hero your side hero,
याचा पॅटर्न लय हटके ट्रेंडिंग मध्ये आला. याचा पॅटर्न लय हटके ट्रेंडिंग मध्ये आला. One side one side one side hero hi, yo one side hero hi, one side hero hi, yo one side hero hi,
one side hero, your side hero, one side hero, your side hero.
one side hero hi.
अरे पंकज नवरा नटलाया, पंकज नवरा नटलाया, आज हल्दीच दिसाला, आज हल्दीच दिसाला. हो चल पंकज दादा ये थोडं स्टेजवर नाचाल्या.
Hello.
Pankaj नवरा नटलाय आज हल्दीची दिसाला, कारण अरे गाव लोक जमला या पंकज दादाच्या हल्दीला. माझा गाव लोक जमला या पंकज दादाच्या हल्दीला. गाव लोक जमला या पंकज दादाच्या हल्दीला. गाव लोक जमला या.
आमच्या हल्दीच्या हल्दीला चाला यो विषय आयला शंभरच्या नोटी उडवायला यो धीरज आयला. धीरज आयला, धीरज आयला. पंकज हळदीला, पंकज हळदीला.
ए
पंकज हळदीला, पंकज हळदीला. यो करवल्या नटून तटू लागल्या नाचायाला. याहो करवल्या नटून तटू लागल्या नाचायाला. करवल्या नटून तटू लागल्या नाचायाला. करवल्या नटून तटू लागल्या नाचायाला. सारे मित्रांचा तो खासा प्रसिद्ध दादा आला नावास. सारे मित्रांचा तो खासा प्रसिद्ध दादा आला नावास. नाही चर्चा गावागावात एकच वादा आमचा प्रसिद्ध दादा, एकच वादा आमचा प्रसिद्ध दादा, एकच वादा आमचा प्रसिद्ध दादा, एकच वादा आमचा प्रसिद्ध दादा. शिवरायाचा मावला भला, त्यानं दिला आणि झाला भला, जारण स्वतः त्याला पंकज दादा नवला. पंकज दादा नवला, पंकज दादा नवला. सदा गवाना एक इरादा, एकच वादा आमचा औषध दादा. ए आमची दादाची फरमाईश आहे, तारपा झाला पाहिजे. चलो. ये बारीक बारीक पाणी मार ये माझ्या गंगे दिल तुला गौस.
बारीक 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 पाणी पर ये माझे पंकज दिले तुला गौस.
बारीक बारीक पाणी पड ये माझे गंगे दिल तुला गौस.
बारीक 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 पाणी तर ये माझ्या पंकज दिले तुला घस.
ये चुलीत फाट्या लोट लट ग सविता, चुलीत फाट्या लोट.
चुलीचा पाट्यालो लोट ग सविता, चुलीचा पाट्यालो.
दे मन शंभराची नोट नट ग सविता, दे मन शंभराची नोट.
दे मला शंभरची नोट लोट ग सविता, दे मला शंभरची नोट.
ये चिखल माती ढेप लट लट ग सविता, चिखल माती ढेप लट.
चिखल माती बालट लोट ग सविता, चिखल माती बालट.
इंदू वरमाईचा गो वरमाईचा लाल लाल सारा, इंदू वरमाईचा गो वरमाईचा लाल लाल सारा.
इंदू वरमाईचा गो वरमाईचा लाल लाल सारा, इंदू वरमाईचा गो वरमाईचा लाल लाल सारा.
पंकजच्या हल्दीला गो आईचा मान लय मोठा, पंकजच्या हल्दीला गो आईचा मान लय मोठा.
पंकजच्या हल्दीला गो आईचा मान लय मोठा, पंकजच्या हल्दीला गो आईचा मान लय मोठा.
धीरज दादाचा गो दादाचा रुबाब मोठा, धीरज दादाचा गो दादाचा रुबाब मोठा. दादाच्या हल्दीला गो दादाचा मान लय मोठा, दादाच्या हल्दीला गो दादाचा मान लय मोठा. रिद्धी बहिणीचा गो वहिनीचा लाल लाल सारा, रिद्धी बहिणीचा गो वहिनीचा लाल लाल सारा.
दिला बाई पैशाचा गो, तिला पैशाचा नाही तोटा. दिला बाई पैशाचा गो, दिला पैशाचा नाही तोटा. टिंबीकडे गावामध्ये बाग काही लाविले गुलाबाचा. टिंबीकडे गावामध्ये बाग काही लाविले गुलाबाचा. रामदास दादा माझा काटा संभाली घड्यालाचा. रामदास दादा माझा काटा संभाली घड्यालाचा. तवा इंदूच्या तुझ्यासाठी तो जाई विराच्या बाजाराला. टेंभी खोडे गावामध्ये बाग काही लाविले गुलाबाचा. औषध दादा माझा काटा संभाली घड्यालाचा. औषध दादा माझा काटा संभाली घड्यालाचा. तवा बायको तुझ्यासाठी तो जाई विराच्या बाजाराला. टिंबकडे गावामध्ये बाग काही लाविले गुलाबाचा.
हे काय सोडून गेली गाय तुझा देऊ कोणी कोणी पतवार. हे वनात मुरली वाजवी तू कानात धुंद वनात. वहिनीसाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आली वनात काना रे, तुझ्यासाठी आली वनात काना रे, तुझ्यासाठी आली वनात.
तुझा कृष्ण म्हणून ताईचे घरा पुन्हा सांग दिला माये ये ग मंदा विरालचे कृष्ण म्हणून धीरशे घरा संग दिला माये ग मंदा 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 मंदा. हो साईराम. मंदा माये शकले आले नव्हती का? मंदा माई राणी होते का? मंदा माई जाडी जाडी होती का? मंदा माई काली गोरी होती का? अरे मंदा तुझ्यासाठी निवट्या आणि नको मंदा तुझ्यासाठी बोंबीला दिलाय त्यानं आपण फुलच्या गुन्ह्यात. मग काय नजो भेटल कुठल्या गुन्ह्यात मना अटक करा हो गुन्ह्यात भेटल जाऊ आम्ही गुन्ह्यात अटक करा हो गुन्ह्यात. हो वेगड भेट केला रे त्यानं आपण फुलच्या गुन्ह्यात. वेगड भेट केला रे त्यानं आपण फुलच्या गुन्ह्यात. जावा भेटल कुठल्या गुन्ह्यात मना अटक करा हो भेटल जाऊ आम्ही गुन्ह्यात. छोटे भाइयों के बड़े भैया आज बनेंगे किसी के सैया. भाभी के संग होली में रंग गुलाल उड़ाएंगे. भाभी के संग होली में रंग गुलाल उड़ाएंगे. आएंगे जब जब दिवाली मिलकर दीप जलाएंगे. चुनरी की कर देंगे सैया, होय, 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 होय. चुनरी की कर देंगे सैया, आएंगे बन के पुरवैया. छोटे छोटे भाइयों के बड़े भैया आज बनेंगे किसी के सैया.
हा ह्यो नवरा बघ, कव्वाली वाला राजू बागुल झाला नाजी असताना.
नटलाय. हे काय आहे नगारा?
अरे नगारा वाढतच चाललाय. मला असतो मला
दादाच्या बरोबर यायला लागलाय थोडे दिवसाने.
दारू दारू
तेच झालंय.
तो काला बोल.
हे बघ, हे पण बघ दुसरं न- नऊ महिना, आठ महिने.
आया कोंबडा अडवला. तर फाईन फायनल
मला जाम मसाला ते याला की नाही याला की नाही.
रोशा आज बिल्लू बिल्लू होतो आवाज मला.
चल चल, हे चल रश्मी, बाय बाय.
चलो मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में.
हे चल निलेश.